गेल्या 7 दशकांपासून बंद असलेली पाणंद अखेर खुली. 1.5 किलोमीटर लांब आणि 66 फूट रुंद रस्त्याचा 65 शेतकऱ्यांना थेट लाभ. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन.
चंदगड तालुक्यातील मौजे अडकूर इथं गेल्या 70 वर्षापासून बंद असलेला पाणंद रस्ता अखेर ग्रामस्थांच्या साक्षीने खुला करण्यात आला. या ऐतिहासिक रस्त्याचं उद्घाटन तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते पार पडलं. सदर पाणंद रस्ता गट नंबर 33 आणि 147 मधून अडकूर गावठाण्याकडे जाणारा असून याचे बायपास स्वरूपाचे महत्त्व आता अधिक ठळक झालंय. कार्यक्रमावेळी गावचे सरपंच सचिन गुरव, उपसरपंच, शेतकरी वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्य शासनाच्या पाणंद अतिक्रमणमुक्त करणं, नवीन पाणंद काढणं या कार्यक्रमाअंतर्गत अतिक्रमण हटवण्याची कारवाई यशस्वीरित्या पार पडली. या कामासाठी मंडळ अधिकारी नागनवाडी श्री देवीदास तारडे, ग्राम महसूल अधिकारी अडकूर श्री संजय सरवळकर, भूकरमापक आणि महसूल सेवक यांनी सहकार्य केलं. सुमारे 65 शेतकऱ्यांना थेट लाभ होणारा हा पाणंद रस्ता 1.5 किलोमीटर लांब आणि 66 फूट रुंद असून अडकूर, मोरेवाडी आणि पिंजणे या गावांचा दळणवळण सुलभ करणारा बायपास रस्ता म्हणून पुढे येणार आहे. या रस्त्यामुळे शाळकरी मुलांची ये-जा, अडकूर बाजारा दिवशीच वाहतूक आणि वाहनांसाठी पार्किंगची सोय अधिक सुकर होणार आहे. गेल्या कित्येक वर्षाचा अडथळा दूर झाल्यानं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत असून हा रस्ता विकासाच्या दिशेनं एक नवं दालन उघडतो आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.